ठिकाणी एक पड्याला एक आड्याला जातो आणि जो शिस्तीत उभा राहतो तोच या ठिकाणी व्यवस्थित पुढे येतो. सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि फायनल मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. एकूण 7 गाड्या पाहता सगळ्याच्याच कसीत आता पडायला लागला. कोण होणार एक नंबरचा मानकरी? पड्याला परसू आहे, इकडे आड्याला अक्कू आहे, त्याच्या आड्याला निती आहे. अतिशय सुंदर अशी दोघात लढत. आड्याला अक्कू आणि पड्याला परसूचं निर्विवाद वर्चस्व. कोणाच्या आद्यात नव्हता आणि मध्यात नव्हता, परंतु एक नामवंत जॉकी आणि ज्याला या ठिकाणी निकालाचा बेताज बादशाह म्हणून या ठिकाणी ज्याची ओळख असा हा जॉकी, सलगरी किंग म्हणून त्याला या ठिकाणी पदवी. कारण बैल कसलीही असू द्या, शेवटच्या क्षणाला निकाल घेतो म्हणजे घेतो. निकाल पाहिला जातोय. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या क्रमांकाचा मान कोणी कोणी पटकावला.